बीडमधील जंगलराजची मागील काही दिवसांपासून राज्यात जोरदार चर्चा सुरू आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरणात अटकेत असलेल्या आरोपींच्या टोळ्या अजूनही बीडमध्ये कार्यरत असल्याचं पाहायला मिळत आहे. वाल्मिक कराडच्या विरोधातील बातम्या का पाहतोस असा जाब विचारत फरार आरोपी कृष्णा आंधळेच्या मित्रांनी एका तरुणाला बेदम मारहाण केली आहे. तर तुझा संतोष देशमुख करू अशी धमकीही देण्यात आली आहे. बीडच्या धारूरमध्ये हा सगळा प्रकार घडलाय, बघूया. वाल्मिक विरोधी बातम्या पाहिल्यानं तरुणाला मारहाण, संतोष देशमुख करण्याची अशोक मोहितेंना धमकी, आरोपी कृष्णा आंधळेच्या मित्रांची गुंडगिरी. वाल्मिकची बीड जिल्ह्यात किती दहशत आहे हे अधोरेखित करणारी आणखी एक घटना समोर आली आहे. वाल्मिक कराड संदर्भातल्या बातम्या सोशल मीडियावर का पाहतो असा जाब विचारत धारूरच्या एका तरुणाला जबर मारहाण करण्यात आली आहे. अशोक मोहिते असं मारहाण झालेल्या तरुणाचं नाव आहे. वाल्मिक विरोधातील बातम्या पाहिल्या तर तुझा संतोष देशमुख करू अशी धमकी देण्यात आली आहे. ही मारहाण केली आहे संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळेच्या मित्रांनी. वैजनाथ बांगर आणि अभिषेक सानप या गुंडांनी अशोक मोहिते या तरुणाला बेदम मारहाण करत धमकी दिली आहे. मारहाण केलेले आरोपी हे गुंड प्रवृत्तीचे असल्याची माहिती मिळते.
त्यांची दहशत इतकी गावामध्ये की त्यांनी ह्याच्या अगोदर पण म्हणजे गावात कोणाला बऱ्याच जणांना असं म्हणजे अं, धमक्या देणं, दादागिऱ्या करणं, चलत चलत धक्का देणं, परत तो म्हणजे त्याला ते काही बोलला तर परत त्याला म्हणजे असं मी मारीन असं करीन. आणि त्यांचे स्टेटस एकदम अं, ते डॅडी बिडी नाही का मुंबईचे तसले स्टेटस, त्याचे कालचे पण स्टेटस तसेच आहेत त्या पोराचे. पाठीमागं ते अं, अरुण गवळीचा फोटो लावलेला आहे आणि पुढे असा बसलेला आहे जणू काय असं म्हणजे सिंहासनावर बसलाय राजा बिजा असा एकदम त्याचे त्या पद्धतीनं.
या मारहाणीमध्ये अशोक मोहिते हा गंभीर जखमी झालाय. त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलाय.
त्यावेळेस त्यांना जरा शुद्ध नव्हती, गडबड करत होते. स्कॅन केल्यानंतर त्यांना मेंदूला थोडा मार लागलेला आहे, त्याच्यामुळे थोडं रक्तस्राव येऊन थोडं सूज आहे आणि कालपेक्षा आता गडबड करणं कमी आहे. सूज कमी होण्यासाठी अजून एक दोन दिवसाचा वेळ लागेल.
बीडमध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि पवनचक्की खंडणी प्रकरणात कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय. वाल्मिक कराड आणि त्याच्या अनेक साथीदारांना अटक झाली आहे. पोलिसांचा तपास अजूनही सुरूच आहे. एवढं सगळं सुरू असताना फरार आरोपी कृष्णा आंधळेचे मित्र या तरुणाला मारहाण करून धमकी देण्याचं धाडस करतायत. यामुळे बीडमधील या गुंडांना कायद्याचा धाक आहे की नाही हा प्रश्न उपस्थित होतोय. तर अटकेत असलेल्या आरोपींच्या टोळ्या अजूनही बीडमध्ये दहशत निर्माण करत असल्याचं पाहायला मिळत आहे. वैभव बालकुंदेसह विशाल करोळे, झी चोवीस तास, बीड.